कुर्ल्यातील हिंदू स्मशानभूमीच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. कुर्ला हिंदू स्मशानभूमीच्या पुनर्विकासासाठी नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते आणि Manraj Pratishthan यांच्यासारख्या स्वयंसेवी संस्थांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे अखेर या महत्त्वपूर्ण प्रकल्पाचे दरवाजे खुले झाले आहेत. मनराज प्रतिष्ठानने या प्रकरणात सातत्याने पाठपुरावा करत Mumbai उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. त्या पाठपुराव्यामुळे प्रकरणाला गती मिळाली आणि त्यानंतर Mumbai उपनगरचे तत्कालीन पालकमंत्री Mangal Prabhat Lodha यांच्या हस्तक्षेपाने पुनर्विकास प्रक्रियेला चालना मिळाली. परंतु मनराज प्रतिष्ठानने संबंधित विभागाशी नियमित संपर्क ठेवत हा विषय प्राधान्याने पुढे नेला. शेवटी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झोनल पाचचे उपायुक्त देविदास क्षीरसागर यांच्या दालनामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला आरोग्य देखभाल, नगर रचनाकार आणि एम अँड ई विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत कुर्ला हिंदू स्मशानभूमीच्या पुनर्विकासासाठीच्या योजनांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या बैठकीस मनराज प्रतिष्ठानचे ट्रस्टी मनोज राजन नाथानी यांनी देखील हजेरी लावली. स्मशानभूमीच्या पुनर्विकासाच्या मागणीसाठी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सतत पाठपुरावा केला आहे. मनराज प्रतिष्ठानचे ट्रस्टी मनोज राजन नाथानी या सगळ्या संदर्भामध्ये म्हणतायत, कुर्ला हिंदू स्मशानभूमी हा केवळ एक जागा नसून हा आमच्या संस्कृतीचा आणि धार्मिक भावना जपणारा एक पवित्र ठिकाण आहे. पुनर्विकासाच्या दिशेने उचललेले हे पाऊल केवळ कुर्ल्याच्या नागरिकांसाठीच नव्हे तर Mumbai साठी महत्त्वपूर्ण आहे. मनराज प्रतिष्ठानने नेहमीच जनतेसाठी लढा दिला आहे आणि या प्रकल्पाला अखेर गती मिळाल्याचा आनंद आहे. आम्ही प्रशासनाच्या गतिशील निर्णयाचे स्वागत करतो आणि हा प्रकल्प लवकर पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो. पुनर्विकास लवकरच सुरू होणार आहे. पुनर्विकासाच्या मंजुरीसाठी आता कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. कुर्ला स्मशानभूमीचे रूपांतर एक आधुनिक आणि सुविधा संपन्न ठिकाणात होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. कुर्ल्याच्या नागरिकांसाठी हा एक महत्त्वाचा विजय ठरणार आहे. तथ्य आणि परिश्रम यांचा संगम साधलेला आहे. कुर्ला हिंदू स्मशानभूमीच्या पुनर्विकासाच्या यशामध्ये नागरिक, सामाजिक संस्था आणि प्रशासन यांचा समन्वय महत्त्वाचा ठरला आहे. या पुनर्विकास प्रकल्पामुळे स्थानिकांना योग्य सुविधा उपलब्ध होतील आणि स्मशानभूमीची पवित्रता टिकून राहील याची खात्री दिली जात आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.